मोर बघा कसा नाचतोय. पाडला पसारा पिसारा, भारीपैकी नाचत होता मोर. तर आता मोर नाचत होता, तर ती बघा तुम्हाला दाखवतो. मोर आहे ना, असं दिसला तर नाचायचा बंद होतो. त्यामुळं मग मी इकडं झाडाच्या आड लावून त्याचा शूटिंग केलं थोडंसं. तर त्यानं बघितलं, ते नाचायचा बंद झाला. तर बघा त्या ठिकाणी दिसलं का बघा, मोर तिथं आहे. परत परत एकदा नाचल असं वाटतंय म्हणून मी इथंच लपून बसलोय झाडामध्ये. तर नाचला तर तुम्हाला व्हिडिओ सेंड करतो. ही गुरं बघा चरते. जर मी इथनं उठून गेलो तर तो जाणार, नाचणार नाही आता लगेच, पण पोझिशनमध्ये झालंय जसं नाचण्याच्या. तर इकडं बघा आमची गुरं चरतेत सगळी, काटायत बसायत. अरे बापरे, लय मजा असते. मोर बीर भारी नाचते बघा. गुरं चरते इकडं आपले, मोर खायला तिथं. तर हिरवगार आहे डोंगर आणि पाऊस कालच्या दरनं उघडलाय. असं मस्त वाटतं गुराच्या मागं. मग काय करेल, काय कर नाही नाचत हो का. चालला तो मोर. एक मिनिट, मोर चालला, गुरं चरते ते आपली. बघा बघा, हे मोर चालला, कारण की आता नाही नाचणार, कारण की त्यानं बघितलंय गुरं चरते तिकडून. आणि पाऊस लागला याला. हे बघितलं का मोर? हा मोर आहे बघा आपला. हे नाचते असे लय भरपूर मोर आहेत. तर ते आता नाचण्याच्या मूडमध्ये नाही. त्यांना बघितलंय मला, ते कलट्या ना इकडं झाडात येणार सर. हो का मोर. पाऊस बी यायला लागला आता, त्यामुळं नाही नाचणार, कारण की आबाळ आलं का मोर नाचतोच. तर बघा हे आता दाखवतो, ह्या वावरातनं इकडं वर आलाय. हळूच हळूच तुम्हाला दाखवतो बघा मोर कुठं आहे ते. तर गवत भरपूर वाढलंय. हे बघा मोर, मोर गेला. बघा, काय तिकडे गेला. हे पाऊस यायला लागला, इकडे गवत वाढले, त्यामुळे मोर काय थांबत नाही. बघा त्या झाडावर बसलाय. तर येतोय पाऊस. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतो कमेंट करून सांगा.